वंजारवाडी येथील गोठ्यात भरणाऱ्या वस्ती शाळेची प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन त्यांच्यासाठी एका दर्जेदार खोलीची व्यवस्था केली. सदर व्यवस्था आज मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 12 वाजता केली आहे. वडवणी तालुक्यातील वंजारवाडी वस्ती शाळेवर जिल्हा परिषद शाळेला गेली 10 वर्षापासून इमारत नव्हती. वस्तीवरील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून उभारलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये शाळा भरत होती. मात्र 2 महिन्यापूर्वी आलेल्या वादळ वाऱ्याने पत्र्याचे शेड उडून गेले. त्यामुळे शाळेतील मुलांना दररोज उघड्यावरी आणि जनावरांच्या गोठ्यामध्ये त्यांची शाळा भरावी लागत होती. तात्काळ प्रशासनाने याची दखल घेऊन आज मंगळवारी त्यांच्यासाठी एका दर्जेदार खोलीची व्यवस्था करून दिली. याबद्दल सदरील वस्ती शाळेवरील ग्रामस्थ तसेच नागरिकांनी देखील शिक्षण विभागाचे आभार मानले.
आमची या ठिकाणी वस्ती शाळा होती. 10 वर्षापूर्वी पत्राच्या शेडमध्ये शाळा भरत होती. कालांतराने काय झालं, वाऱ्यानुसार ते पत्र वाऱ्यामुळं उडून गेले. उडून गेल्यानंतर शाळा ही झाडाखाली भरायची. झाडाखाली पाऊस आल्यानंतर जनावरे बाहेर काढून गोट्यात भरायची. पण त्या दिवशी वृत्तपत्र आणि TV चॅनलवाल्यांनी आमची बातमी दाखवली. शिक्षण विभागाने आमची काळजी घेतली. शिक्षण विभागाचे लोक या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला विनंती केल्यामुळे आम्ही त्यांना सध्या एक पक्का इमारती, पक्क्या एका रूमची सोय करून दिलेली आहे. पण ही सोय तात्पुरती आहे. कंपल्सरी आम्हाला फिक्स अशी सोय करण्यात येईल.
संबंधित प्रकरणाची जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतर गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती वडवणी यांनी त्या शाळेला पाहणी केली आणि तात्काळ त्या गोठ्यातल्या शाळेत विद्यार्थ्यांची तात्पुरती किरायाने एक पक्क्या इमारतीची सोय केली आणि भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना इमारतीसाठी निधी देण्याची जिल्हाधिकारी यांनी आदेश दिले आहेत.